भवानी कृषी विद्यापीठ आमच्या हक्काचे, कृषी विद्यापीठ आमच्या हक्काचे, कृषी विद्यापीठ आमच्या हक्काचे. जय भवानी. असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. कृषी विद्यापीठ आमच्या हक्काचे. शासकीय तंत्रनिकेतन बंद कर घेण्याचा निर्णय घेणाऱ्या सरकारचा फडणवीस सरकार करतंय काय?
धुळे जिल्ह्याच्या विकासात्मक जे शैक्षणिक प्रश्न आहेत ते या सरकारने जाणून म्हणून प्र प्रलंबित ठेवलेले आहे. त्यामधला महत्त्वाचा जो विषय आहे तो म्हणजे कृषी विद्यापीठ. कृषी विद्यापीठ हा धुळे जिल्ह्याचा हक्क आहे, त्यामुळं धुळेकरांवर अन्याय होऊ नये म्हणून आम्ही या येणाऱ्या सहा तारखेच्या अधिवेशनमध्ये कृषी विद्यापीठाचा विषय सरकारने घ्यावा याकरता आज युवा सेनेतर्फे रास्ता रोको करण्यात आलेला आहे. यानंतरचा विषय शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय. धुळे जिल्हा हा मागासलेला जिल्हा आहे. यामध्ये महत्त्वाचे जे गरजू विद्यार्थी आहेत ते शासकीय तंत्रनिकेतनाच्या माध्यमातून अभ्यासात्मक शिक्षण घेत असतात आणि ते एकमेव महाविद्यालय बंद करण्याचा निर्णय या सरकारने घेतला आहे. त्याचा निषेध म्हणून देखील आजचा रास्ता रोको आहे. उमवी उपकेंद्र ज्या माध्यमातून पाच ते सहा हजार विद्यार्थ्यांना एक अभ्यास केंद्र उपलब्ध होऊ शकतंय. त्याच्यानंतर एक वेगवेगळे उमवीचे कोर्सेस हे मोफत विद्यार्थ्यांना धुळ्यातल्या खेड्यापाड्यातल्या ग्रामीणमधल्या विद्यार्थ्यांना उपलब्ध होऊ शकतात. तो निर्णय आणि ती त्या जागेचा ठराव देखील या शासनाने फेटाळलेला आहे. अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना उत्तर महाराष्ट्राची विद्यापीठ आहे आणि तुमची जळगाव किंवा मुंबई किंवा पुणे या विद्यापीठाच्या मुलांना जास्त पहिले प्राधान्य दिलं जातं आणि उमवीच्या विद्यार्थ्यांना याच्यातून जो अन्याय होतो तो आणून पाडण्यासाठी आमची एक राज्य एक विद्यापीठ अभियांत्रिकी महाविद्यालयासाठी झालं पाहिजे अशा प्रकारची मागणी आहे. कृषी विद्यापीठाचा विषय जो आहे तो अतिशय महत्त्वाचा असून या अधिवेशनमध्ये घ्यावा अशी आमची आग्रही आणि महत्त्वाची मागणी आहे, म्हणून आजचा आमचा रास्ता रोको आहे. कृषी विद्यापीठ आमच्या हक्काचे, असं कसं देत नाही.
एक मिनिट.
आमच्यावर काही झालं तरी आम्ही त्या गोष्टींचा कोणत्याही परिणामाचा विचार करणार नाही. आम्ही तुमचा सर्वांचा आज आंदोलन याकरता आहे की या अधिवेशनमध्ये आमचा कृषी विद्यापीठाचा विषय आलाच पाहिजे, त्याकरता साहेब आमचा आज रास्ता रोको आहे.
मला उठायचं आहे का नाही उठायचं फक्त एवढं सांगायचं.
विद्यार्थ्यांच्या विरोधात निर्णय घेणाऱ्या फडणवीस सरकारचा.
सरकारचा देत नाही, असं कसं देत नाही. कृषी विद्यापीठ आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे,
कृषी विद्यापीठ आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
कृषी विद्यापीठ आपल्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.